देशभरात नक्षलवादाचं जे आहे कंबरडं मोडलं असं आपण म्हणतो, त्याचं कारण काय आहे की सध्या महाराष्ट्र, छत्तीसगड असेल, मध्य प्रदेशचा काही भाग असेल जिथं नक्षलवाद हा खूप मोठ्या प्रमाणात एक काळी उफाळून आला होता. आता कुठेतरी तिथं एक शांततेची हवा जी आहे ती वाहते की काय असं आपल्याला वाटायला सध्या नवल नको वाटायला. कारण याचं कारण आहे की मागच्या काही दिवसांपूर्वी जो सेकंड कमांडर होता नक्षलवाद्यांचा, त्यानं सरेंडर केलं. त्यांचा या झोनचा जो नंबर 1चा सरगणा होता त्याची सुद्धा पोलिसांनी एका ऑपरेशनमध्ये खात्मा केला आणि दुसरे जे काही होते मोठे मोठे नक्षलवादी त्यांनी सरेंडर केलं. आता अशीच एक बातमी पुढे येते, असे एक पत्र जे आहे ते सध्या व्हायरल झालेलं आहे. कोणी लिहिलंय ते पत्र, काय आहे त्या पत्रात आणि नक्षलवाद्यांनी एकमेकांना कशी साथ घातली आहे, सरकारला काय म्हटलंय ते आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp Marathi. Communist Party India, आपण ज्याला म्हणतो भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी, तर या पक्षाचा जो प्रवक्ता आहे अनंत नावाची एक व्यक्ती आहे ज्यानं एक पत्रक काढलं, त्याच्यात त्यानं स्वतःला प्रवक्ता म्हटलंय. कशाचं? Maharashtra, Madhya Pradesh, Chhattisgarh special zonal committee अर्थातच MMC झोनचा तो प्रवक्ता असल्याचं त्यानं सांगतो. त्यानं तिन्ही राज्याच्या सरकारांना एक खुलं पत्र लिहिलंय. तीन म्हणजे कोण? देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र, विष्णुदेव साय, तुलसीराम कश्यप मुख्यमंत्री छत्तीसगड आणि श्री मोहन यादव मुख्यमंत्री मध्य प्रदेश. या तिघांना या अनंतनं पत्र लिहून एक आव्हान केलंय. त्यानं लिहिलंय की अलीकडेच आमच्या पक्षाचा सेंट्रल कमिटीतील सदस्य जो आहे polit bureau member comrade Sonu Dada यांनी देश विदेशातील बदललेल्या परिस्थितीचं मूल्यांकन करून हजारो कॉम्रेडच्या सशस्त्र संघर्षाच्या अनुभवावर आधारित निर्णय घेतला सरेंडर करायचा. त्याला आम्ही समर्थन करतो, त्याचं आम्ही समर्थन करतो. CCM सचिव म्हणजे अर्थात कॉम्रेड कम्युनिस्ट पार्टीचा जो सचिव आहे त्यांचा सुनील दादा, त्याच्या हत्येनंतर आमचा पक्ष व CCM माओवादी चळवळीत हा निर्णय आता आवश्यक ठरतोय. कोणता? तर समर्पणाचा, असं तो लिहितोय. तो म्हणतोय की आम्ही MMC special zone committee आहे या पक्षाकडून मिळालेल्या सूचनांनुसार सरकारशी संवाद साधून संघर्ष थांबवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आम्ही त्या विचारावर आहोत, विचाराधीन तो प्रस्ताव आहे आमच्या. पण तीनही राज्य सरकारांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा, त्यामुळे आणि आम्ही हा जो निर्णय आहे तो घेतला आहे समर्पणाचा, त्याच्यावर आमचा विचार चालेल. फक्त आम्हाला 15 एप्रिल 2026 पर्यंत वेळ हवा आहे असं त्यांनी आवाहन केलं आहे. तर त्यांनी तिन्ही राज्यांना चर्चेसाठी सकारात्मक प्रतिसाद देण्याचं कबूल केलं आहे. त्यांनी पण द्यावा ही मागणी केली आहे. आम्हाला आमचा कुठेतरी हा जो रस्ता आहे सशस्त्र संघर्षाचा तो बाजूला सोडायची त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. सरकारनेही साथ घातली होती, त्यामुळे संघर्ष थांबवण्याव्यतिरिक्त आमच्याकडे दुसरा मार्ग नाही आहे. पण आम्ही सध्या चर्चा करतोय, आमची चर्चा अजून पूर्ण सुरूच झालेली नाहीये, तोपर्यंत सरकार आमच्या सदस्यांवर कारवाई करू नका, आम्हाला इतका वेळ द्या. या पत्रासाठी मी इतका वेळ मागितला याचा अर्थ आम्ही काहीतरी वेगळं मनात आमच्या आहे असं नाही आहे. आम्हाला एवढ्यासाठी वेळ पाहिजे की आम्ही सगळे जंगलात राहतो, आमची एक जी पद्धत आहे काम करण्याची, त्याच्यामुळे आमचं एकमेकांशी संभाषण नसतं आणि आमच्या या संभाषण प्रक्रियेतील जे दोष आहेत त्याच्यामुळे आम्हाला एकमेकांपर्यंत सर्व घटकांपर्यंत आमच्यातल्या पोहोचायला वेळ लागेल. एकदा का आमचे मेसेज त्यांच्यापर्यंत गेले, आमची चर्चा पार पडेल, मात्र त्याला फेब्रुवारी महिन्यापर्यंत त्यांनी वाढ द्या म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यांनी आता नंतर काय म्हटलं की मी जंगलातल्या माझ्या साथीदारांनाही आव्हान करतो की त्यांनी आपली कार्यपद्धती जी आहे ती आता अशा पद्धतीने जे आपण करत आलो सशस्त्र संघर्ष तो थांबवावा. हे पत्र लोकांपर्यंत पोहोचल्यावरच पुढील कारवाई करावी. समजा की कसं काय करायचं काय नाही हे याचं आम्ही तुम्हाला पत्र देऊ, मेसेज देऊ आणि त्याच्यानंतर तुम्ही आपल्याला सर्वांना याच्यातून बाहेर यायचं आहे. आता आमच्या साथीदारांपर्यंत आमचा जो संदेश आहे तो सुरक्षित पोहोचू शकेल यासाठी रेडिओवर जे आहे ते तुम्ही हे पत्र वाचून दाखवा, म्हणजे ते रेडिओ ऐकतील तर त्यांना हे समजून जाईल की मला काय म्हणायचं आहे. त्याचबरोबर आम्हाला पत्रकारांशी मोकळा संवाद साधू द्या, आम्हाला लोकांशी बोलू द्या, आमच्यावर कारवाई करू नका. आम्ही आता शहराकडे येऊ, आम्ही तुमच्या भागात येऊ, तर आम्ही एक सशस्त्र जो संघर्ष तो थांबवण्याच्या विचारानं तुमच्यात येतोय, त्यामुळे आम्हाला अटक करू नका, आमच्यावर कोणती कारवाई सध्या तरी करू नका. आपण सर्व मिळून एक निर्णय घेऊयात असंही या अनितनं आपल्या या आव्हानपत्रात लिहिलेलं आहे. त्यांना सांगितलं की आम्हाला हवं आहे की सरकारने नागरिकांवर अत्याचार आणि दडपशाही थांबवावी, चर्चेचे मार्ग खुले करावेत, आंदोलनावरील दडपशाहीच्या घटना थांबवाव्या, चुकीच्या प्रकरणांमध्ये अटक झालेल्या कैद्यांना न्याय द्यावा. या खुल्या पत्रानंतर आम्ही सर्वजण एक प्रेसद्वारे हत्यारबंद लढाई मागे घेण्याची तारीख जाहीर करू. आम्ही सर्व साथीदारांना आव्हान करतो की त्यांनी सरकारवर, या तिन्ही सरकारवर विश्वास ठेवून शांततेकडे पावले टाकावीत, शांततेच्या दिशेने पाऊल टाकावं. आम्ही देखील शहीद आणि क्रांतिकारी परंपरा लक्षात ठेवून इतिहासातील चुकांमधून शिकून तीनही सरकार यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास नक्कीच चर्चेचा मार्ग स्वीकारू. या प्रकरणात MMC झोननं आपली भूमिका तीनही राज्यांमध्ये निभावली आहे. त्यांनी हे मेसेज सगळ्यांना पाठवलेले आहेत. आता सरकारचा प्रतिसाद आणि त्यांचं एकदा जे डिस्कशन आहे त्यांच्यातल्या त्यांच्यात राहिलेलं तेवढं पूर्ण झालं की फेब्रुवारी महिन्यापर्यंत त्यांचे सरेंडरचे तारीख जी आहे ती बाहेर येऊ शकते. तर अशा प्रकारे जे कम्युनिस्ट पक्षाचे लोक आहेत, जे माओवादी विचारचे लोक आहेत, नक्षलवादी आहेत, ते आता शांततेच्या रस्त्याला त्यांनी येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. सरकारला पत्र लिहिलं आहे. सरकार यावर काय करते पाहण्यासारखं आहे. सरकारने तर या नक्षलवाद्यांना आव्हानच केलेलं आहे, त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या समर्पणासाठी योजना आणलेल्या आहेत. अनेक मोठे मोठे नक्षलवादी जे त्यांनी समर्पण केलं ना ते चांगले जीवन जगतात. किमान आता या प्रकरणात आपण वाट पाहू काय होतं काय नाही. आम्ही तुम्हाला सर्व अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. पाहत राहा letsupp marathi.